नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची हास्यजत्रा या लोकप्रिय शोमधून प्रेक्षकांना खळखळून हसवणारी अभिनेत्री म्हणजेच प्रियदर्शिनी इंदलकर आहे. परंतु प्रियदर्शिनी इंदलकर हिचा भीषण अपघात झाला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. पुण्याची विनम्र अभिनेत्री म्हणून या शोमधून ती घराघरात पोचलेली. ती सोशल मीडियावर चांगली सक्रिय आहे. नुकतंच आलेल्या दशावतार या सिनेमातील तिच्या भूमिकेला ती महत्त्वपूर्ण भूमिकेत होती. तिच्या भूमिकेला प्रेक्षकाकडून उत्तम प्रतिसाद मिळत होता. या सिनेमात तिची वंदू ही भूमिका प्रेक्षकांना खूप आवडली होती. तिने नुकतंच एका मुलाखतीत तिच्या भीषण अपघाताबद्दल माहिती सांगितली आहे. ती म्हणजेच मी आणि माझी आई पुण्याहून साताऱ्याला जात होतो, तेव्हा वाळुंज या गावच्या जवळ 150 वेग असताना गाडीमधल्या दुभाजकाला धडकली. मी मागच्या सीटवर झोपले होते. मागच्या सीटवर झोपल्यास जेव्हा गाडी धडकली तेव्हा मी त्या मधल्या पॅसेजमध्ये पडले आणि तेथेच बंप झाला, पोटाला लागला. यामुळे स्लिप तुटली, ज्यामुळे पोटात आतल्या आत खूप रक्तस्राव होऊ लागला होता आणि मी डाव्या हातावर खाली पडल्याने खुब्याला खूप मार लागला होता, असे तिने झालेल्या अपघाताबद्दल माहिती सांगितली आहे. तर या अपघातातून सुदैवाने प्रियदर्शिनी इंदलकर वाचले आहेत. तर मित्रांनो, प्रियदर्शिनी ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.